दिनांक 29 ऑगस्ट 2024 रोजी मी प्रसाद बसवराज बाबानगरे, आम आदमी पार्टी अक्कलकोट तालुका संघटन मंत्री या नात्याने सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी कार्यालयास निवेदन दिले होते आणि मागणी केली होती की उजनी धरणाचे पाणी अक्कलकोट तालुक्यात सोडण्यात यावे, कारण अक्कलकोट तालुक्यात पाऊस पडलेला नाही आणि पाण्याची टंचाई मोठ्या प्रमाणात वाढत आहे. त्या अनुषंगाने दिलेल्या निवेदनाचे दिनांक 12 ऑगस्ट 2024 रोजी पाठपुरावा केला असता जिल्हाधिकारी कार्यालय पाणी टंचाई विभाग येथून उपजिल्हाधिकारी महसूल सोलापूर यांच्याकडून डिजिटल पद्धतीने सही शिक्का मारून मला पत्र मिळाले की कार्यकारी अभियंता लाभक्षेत्र विकास प्राधिकरण सोलापूर यांच्याकडे पुढील कार्यास पाठवण्यात आले आहे. त्या ठिकाणी पाठपुरावा केला असता सिंचन भवन येथील ते पत्र भीमा कालवा भवन ते कार्यकारी अभियंता उजनी कालवा प्रभाग क्रमांक 8 सोलापूर येथे पत्रव्यवहार चालू आहे. तेथील अधिकारी कोंडेकर यांच्याशी फोनवर बातचीत करून विचारपूस केली असता कळले की 20 ऑगस्टच्या दरम्यान अक्कलकोट तालुक्यात उजनी धरणाचे पाणी सोडण्यात येणार आहे. तरी सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की ही एक सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. शेतकऱ्यांना मी एकटे पडू देणार नाही आणि त्यांचे नुकसान देखील होऊ देणार नाही. कसल्याही प्रकारे अडचण निर्माण होऊ देणार नाही. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.